Four Simplification BODMAS rule. तर BODMAS rule हा काय आहे, तर हा रूल आपल्याला एक्सप्रेशन सॉल्व करताना वापरायचा आहे. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आपण जेव्हा सॉल्व करतो त्यावेळेस आपल्याला BODMAS रूलची गरज पडते. तर एक्सप्रेशन म्हणजे काय की जिथे ॲडिशन आहे, सबट्रॅक्शन आहे, डिव्हिजन आहे, मल्टिप्लिकेशन आहे, तसंच ब्रॅकेटमध्ये काही संख्या दिलेल्या असतात, नंबर्स दिलेले असतात, ते सॉल्व करायचे असतात. तर हे जेव्हा आपल्याला असं एक्सप्रेशनमध्ये प्लस मायनस डिव्हिजन मल्टिप्लिकेशन किंवा ब्रॅकेटमध्ये अजून एखादं एक्सप्रेशन असतं, ते सॉल्व करण्यासाठी आपल्याला बॉडमासचा हा जो रूल आहे हा आपल्याला वापरायचा असतो. तर इथे B for B stand for bracket, नंतर O stand for of, D stands for division, M stands for multiplication and A stands for addition, addition S stands for subtraction. तर एक्सप्रेशनमध्ये पहिल्यांदा जर ब्रॅकेट असेल तर आधी आपल्याला ब्रॅकेट सॉल्व करायचं आहे. त्यामध्ये सुद्धा ऑर्डर आहे ब्रॅकेटच्या मध्ये सुद्धा आधी आपल्याला हा ब्रॅकेट सॉल्व करायचा आहे, मग कर्ली ब्रॅकेट आणि मग हा ब्रॅकेट, ह्याप्रमाणे ब्रॅकेट सॉल्व करायचे. नंतर ओ म्हणजे ऑफ म्हणजेच मल्टिप्लिकेशनच, नंतर हे सॉल्व करायचं. आणि जर एक्सप्रेशनमध्ये डिव्हिजन असेल तर आधी डिव्हिजन सॉल्व करायची, नंतर मल्टिप्लिकेशन, मग ॲडिशन आणि नंतर सबट्रॅक्शन. सगळ्यात आधी तुम्हाला ब्रॅकेटमध्ये काही एक्सप्रेशन दिलेलं असेल मॅथमॅटिकल तर ते आधी सॉल्व करून घ्यायचे. त्याच्यातसुद्धा आपल्याला परत BODMAS rule वापरायचा आहे, तिथेसुद्धा आपल्याला आधी BODMAS rule वापरूनच ते ब्रॅकेटमधलं एक्सप्रेशन सॉल्व करायचं आहे. तर कोणतंही मॅथमॅटिकल एक्सप्रेशन आपल्याला सॉल्व करण्यासाठी बॉडमासचा रूल हा पाठ पाहिजे. आणि बॉडमासमध्ये ह्या सिक्वेन्सनेच आपल्याला सॉल्व करायचं असतं एक्सप्रेशन. पहिल्यांदा ब्रॅकेट सॉल्व करायचा, मग ऑफ, मग नंतर डिव्हिजन, मग मल्टिप्लिकेशन, मग ॲडिशन आणि मग सबट्रॅक्शन. ह्या सिक्वेन्सनीच ह्याच ऑर्डरप्रमाणे आपल्याला सॉल्व करत जायचं आहे. मध्येच मल्टिप्लिकेशन करायचं, त्याच्यानंतर मध्येच सबट्रॅक्शन करायचं, असं करायचं नाही. पहिल्यांदा एक्सप्रेशनमध्ये ब्रॅकेट आहेत का बघायचं, मग ते ब्रॅकेटमधलं परत एक्सप्रेशन सॉल्व करायचं, ऑफ आहे का बघायचं, ते सॉल्व करायचं, मग डिव्हिजन असेल तर आधी डिव्हिजन करायची आणि त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन असेल तर मल्टिप्लिकेशन करायचं, मग ॲडिशन आणि मग सबट्रॅक्शन. याप्रमाणेच आपल्याला एक्सप्रेशन हे सॉल्व करायचं असतं.